Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. रणधुमाळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची या विशेष कार्यक्रमामध्ये Sahyadri vedh YouTube चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पंचायत समिती भादेगण या ठिकाणी आलेलो आहोत. भादेगणामधील शिवसेना पक्षाचे, शिवसेना एकनाथ शिंदे या गटाचे, या पक्षाचे अधिकृत उमेदवार बाळासाहेब जाधव साहेबांची आज आपण भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. बाळासाहेब जाधव हे शिवसेना एकनाथ शिंदे या गटातून, या पक्षातून या ठिकाणी या पंचायत समिती गणामध्ये निवडणुकीला सामोरे जात आहोत. नेमकं ते कशाबद्दल निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्याचबरोबर त्यांची भूमिका काय, या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार जाधव साहेब.
नमस्ते, जय श्रीराम.
जाधव साहेब, माझा पहिला प्रश्न असा आहे की आज आपण पंचायत समिती भादेगणामधून, म्हणजे खंडाळा तालुक्यातील या भादेगणामधून या निवडणुकीला सामोरे जात आहात, नेमकी आपली भूमिका काय?
खऱ्या अर्थानं 2017 साली माझी पत्नी सौ शोभा बाळासाहेब जाधव या भादेगणातून अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झालेले आहेत. त्यावेळेस खरं तर आम्ही अधिकृत पक्षाकडं मागणी केली होती. मागणी केली पण आम्हाला त्यावेळेस तिकीट नाकारलं गेलं. नाकारल्यानंतर गणातील नेते मंडळी असतील, त्याचबरोबर माजी जिल्हा परिषदचे समाज कल्याण सभापती माननीय आनंदराव शेळके पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ती निवडणूक लढवली. त्यात जनतेनं अपक्ष उमेदवार असूनसुद्धा का आम्हाला भरभरून असं प्रेम दिलं. आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सर्वच पक्षाच्या विरोधात अपक्ष उमेदवाराला निवडून दिलं. जिल्ह्यातलं आपलं एकमेव सीट होतं जे अपक्ष निवडून आलेलं, बाकीची आघाडी किंवा पक्षाकडून आली होती. ही निवडून आल्यानंतर माझ्या पत्नीच्या पंचायत समिती सदस्याच्या माध्यमातून त्यांनी जे काम केलं गणात, आत्तापर्यंत प्रत्येक गणातील 12 गावात विकास पोचवण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं सुरुवातीच्या काळात पंचायत समिती सदस्यांना निधी कमी होता. आमची पंचायत समिती सदस्यांची एक संघटना आहे, आम्ही त्या संघटनेच्या माध्यमातून कराडला आंदोलन केलं. कृष्णा नदीच्या तीरावर महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण साहेब त्यांच्या समाधीस्थळावर, त्याचबरोबर मुंबईत आझाद मैदानात आंदोलन केलं. त्यानंतर पंचायत समिती सदस्य आणि ZP सदस्यांना 10-10% निधी वाढवून मिळाला 15 वित्त आयोगाचा. त्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या सेस फंडातून असेल, जनसुविधेच्या निधी असेल किंवा राज्यातला ग्रामविकास विभागाचा निधी, मंत्रालयात विविध खात्याकडून निधी आणण्याचं काम मी विविध नेते मंडळींच्या माध्यमातून केलं. त्याचबरोबर आत्ता परत जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यानंतर माझा मतदारसंघ परत आरक्षित झाला. आरक्षित झाल्यानंतर लोकांच्या जनतेच्या ॲटोमॅटिक माझं नाव लोकांच्याकडून येऊ लागलं की काम करणारा माणूस आहे बाळासाहेब जाधव, सर्वसामान्य घरातला, गरीब घरातला, पण सच्चा कार्यकर्ता. त्यामुळं लोकांनी माझ्या नावाचा उमेदवारीसाठी मागणी केली. मागणी करत असताना मी पक्षाकडं उमेदवारी मागितली, पण पक्षानं मी गरीब घरचा उमेदवार असल्यामुळं मला खर्चायला आर्थिक माझी परिस्थिती सक्षम नसल्यामुळं, माझ्याकडं पैसे नसल्यामुळं माझी उमेदवारी डावलली गेली. ही उमेदवारी डावलल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी, उपजिल्हा प्रमुख प्रदीपदादा माने असतील, तालुकाध्यक्ष भूषण शिंदे असतील, माझ्या मित्र शेडगेवाडी गावचे शिवसेनेचे उपविभाग प्रमुख अभयसिंग ननावरे असतील आणि माझ्या सर्वच कार्यकर्त्यांनी त्यांनी मला सांगितलं की जाधव साहेब, तुम्ही गणात काम केलेलं आहे, तुम्ही निवडून येणारा चेहरा आहे, तरी पण तुम्हाला डावललेलं आहे निव्वळ तुमच्या आर्थिक बाजूमुळं, तर तुम्ही हा AB form शिवसेनेचा घ्या आणि शिवसेनेच्या तिकिटावरती लढा. मी 2 फॉर्म भरले होते, एक अपक्ष आणि भाजपचा भरलेला, भारतीय जनता पार्टीचा कडून मला 3 वाजेपर्यंत शेवटच्या सांगितलं गेलं की तुमचं नाव आहे, हे तुमचं AB form आहे, तुम्हाला उमेदवारी मिळणार आहे. आणि शेवटच्या अगोदर 10 मिनिट मला कळलं की मला उमेदवारातून जाणवलं, डावललं गेलं आहे. त्यामुळं मी शिवसेनेची उमेदवारी घेतली आणि जनतेच्या दरबारात मी माझा न्याय मागण्यासाठी जाणार आहे. माझ्यावर अन्याय झालेला आहे. मी काम करणारा माणूस, मी एक निष्ठेनं काम केलेला माणूस असूनसुद्धा मला डावललं गेलं. म्हणून मी या बाबतीत माझ्या भादेगणातल्या मायबाप जनतेकडं न्याय मागण्यासाठी या पंचायत समितीच्या निवडणुकीत शिवसेनेच्या शिंदे गटाकडून धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरं जातोय. पण खऱ्या अर्थानं मी भादेगणातील सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे.
अगदी अगदी तुम्ही मगाशी म्हटलं ज्या पद्धतीनं तुम्ही ही पहिली निवडणूक 2017 साली अपक्ष निवडणूक लढवली, खऱ्या अर्थाने एक राज्यामध्ये एक आदर्शच म्हणावं लागेल की एका बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना, भाजप यासारखे राज्यामध्ये तगडे पक्ष आहेत, खंडाळा तालुक्यामध्ये तगडे पक्ष आहेत आणि अशामध्ये अपक्ष म्हणून निवडून येणं हे सोपं नाही आहे. खरोखरच तुम्ही ज्यावेळीस या संपूर्ण या भादेगाणामध्ये 12 गावं येतात, ह्यामध्ये तुम्ही ज्यावेळी पंचायत समिती सदस्य होता मागील काळामध्ये, आणि त्यावेळी तुम्हाला नेमके कोणते प्रश्न तुम्ही सोडवले आणि आज तुम्हाला असे कोणते प्रश्न या भादेगाणामध्ये जाणवत आहेत की ते अजून तुम्हाला सोडवायचे आहेत?
खऱ्या अर्थानं भादेगाणामध्ये प्रत्येक गावात विकास काम गेलं पाहिजे हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी त्या गावांचा अभ्यास करायला सुरुवात केली. माझ्या गणातील 12ची 12 गावात आज माझे पत्नी पंचायत समितीच्या सदस्य सौ शोभा बाळासाहेब जाधव यांच्या शेष फंडातून प्रत्येक गावात 3-3 4-4 निधी दिलेला आहे. ज्या त्या लोकसंख्येच्या प्रमाण त्या गावाला न्याय देण्याचा प्रयत्न. माझ्या गणात एक छोटंसं गाव आहे पुनर्वसित दापकेघर, त्या ठिकाणीसुद्धा मी निधी दिलेला आहे. मी कुठलंच गाव विकासापासून वंचित राहू नये ह्यासाठी प्रयत्न केलेला आहे. ह्या कामात मला निवडून येताना खऱ्या अर्थानं आमचे मार्गदर्शक नेतृत्वाने मला काम बघून मला तिकीट मिळवून देण्यासाठी त्यांनी कसोशीनं प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं मी त्यांचा आभारी, परंतु काय कुठं माशी शिकली कळलं नाही, पण काय हितशत्रूंनी काय त्या नेतृत्वाला वरच्या सांगितलं असेल आणि माझं अचानक तिकीट कापलं गेलं. खऱ्या अर्थाने मामांनी माझ्यासाठी तिकिटासाठी भरपूर प्रयत्न केला, त्यांचं मी आज पण आभारीच आहे. पण माझ्यावरती खरोखर अन्याय झाला आणि ही कामं करत असताना मला त्यांचं पण त्यावेळेस सहकार्य लाभलं, मार्गदर्शन लाभलं. माननीय आनंदराव शेळके मामांच्या नेतृत्वाखाली मी काम करत गेलो. त्याचबरोबर मला तत्कालीन जिल्हा प्रमुख शिवसेनेचे 5 वर्षानंतर प्रशासकाची नियुक्ती झाली, आमचा कालखंड संपला मॅडमचा. त्यानंतर मी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय पुरुषोत्तम जाधव साहेब यांच्या माध्यमातून ग्रामविकास विभागाचा निधी त्यांनी माझ्या गणात 1 कोटी रुपयाचा निधी दिला. म्हणजे मी पदावरती मॅडम नसतानासुद्धा मी विकास कामं केली की आपण ज्या लोकांची आपल्याला विश्वासानं निवडून दिलं आहे त्या लोकांचं आपण दायित्व आहे, त्यांच्यासाठी करणं काम. लोक कार्यकर्ते गावगावचे पदाधिकारी फोन करायचे, जाधव साहेब असा निधी पाहिजे, इथं ही पाहिजे. त्यामुळं मी ठरवलं की काही करून आपण, आणि आम्ही तो निधी मी जाधव साहेबांच्या माध्यमातून गणात टाकला. आणि त्या काळात पण मी विकास कामं, रस्ता असेल, गटराची कामं असतील, विविध लोकांच्या मागणीनुसार जिथं जिथं जी जी गरज आहे त्या त्या कामासाठी मी निधी उपलब्ध करून केला आणि ती विकास कामं केली. त्यामुळं आजसुद्धा भादेगाणातली जनता माझ्या कामावरती खुश आहे.
एकंदरीत आपण भादे गणामध्ये आता प्रचार करत आहात, संपूर्ण गणामधील 12 गावांमध्ये आपल्याला नेमकं लोकांमधून प्रचार करत असताना प्रतिसाद कसा मिळत आहे?
तुम्हाला सांगतो, ह्या मी ज्या दिवशी AB form जोडून उमेदवाऱ्या पक्षाच्या डिक्लेअर झाल्या त्या दिवसापासून लोकांच्यात संतापाची लाट उसळली. सच्च्या कार्यकर्त्यावर अन्याय झाल्याची भावना भादेगणातल्या मतदारात आहे. मला लोक फोन करून भेटीगाठी घेऊन मला लोकांनी सांगितलं की जाधव साहेब तुम्ही ह्या निवडणुकीला उभं राहा, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आम्हाला तुमच्यासारखा सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता, सर्वसामान्य लोकांच्यात मिळून मिसळून राहणारा कार्यकर्ता, सर्वसामान्य लोकांची नस ओळखणारा कार्यकर्ता, लोकांना काय पाहिजे ही न सांगता जाणणारा कार्यकर्ता आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे. तुम्ही कुठल्या पक्षाची उमेदवारी घेतली त्यापेक्षा तुम्ही भादेगणातल्या जनतेचं उमेदवार आहेत. त्यामुळं ह्या 4 दिवसात लोकांनी आत्तासुद्धा तुम्ही यायच्या अगोदर मला एका कार्यकर्त्याचा फोन आला माझ्या गणातल्या, जाधव साहेब तुमच्यासाठी आम्ही सगळं नियोजन मिटिंग वगैरे लावली, तुम्ही फक्त इथं येऊन या, मार्गदर्शन करा, आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे जाधव साहेबांना उमेदवारी द्यायची. काल सांगतो मी, काल एका गावात माझ्या गणातल्या प्रचारासाठी गेलो, माझी भूमिका मांडायसाठी, लोकांना विचारायसाठी की मी काय करू, माझं असं असं झालं आहे. तर एक 70 वर्षाचे वयस्करग्रस्त होते. मी त्यांच्या घरी गेलो, माझ्या ओळखीचे होते माझे. मी त्यांना नमस्कार घातला आणि मी सांगितलं की मी असा असा धनुष्यबाण चिन्ह घेऊन शिंदे गटाच्या वतीनं निवडणुकीला सामोरं जातो आहे. त्या बाबांच्या अण्णांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. त्यांच्या डोळ्यात पाणी आल्यानंतर मला सुद्धा रडू आलं की जो माणूस आपल्या नात्या गोत्याचा नाही पण खऱ्या अर्थानं केलेल्या कामाची मला 8 वर्षात पोचपावती, मी काय कमावलं तर ते कमावलं होतं की माझ्यासाठी त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आणि त्यांनी पांडुरंगाची माळ गळ्यातून काढली आणि मला सांगितलं की जाधव साहेब तुम्ही उभं राहा, आम्ही तुमच्याबरोबरच आहे, काही परिस्थिती होऊ द्या आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुमच्यावर अन्याय झाला आहे, तुम्ही काम केलेला माणूस आहे, हा तुमचा उमेदवारीचा हक्क होता तो डावलला गेला आहे, तर 100% आम्ही तुमच्याबरोबर आहे. आणि ह्या अशा लोकांच्या प्रतिक्रिया येतात. दुसरा एक तरुण कार्यकर्ता होता, तो मला भेटला, मी त्याला विचारलं असं असं मी निवडणुकीला सामोरं जातो आहे. त्यांनी मला सांगितलं, तो कुणी माझ्या जवळचा नव्हता, का त्यांनी सांगितलं, जाधव साहेब तुमच्या विरोधात जर माझ्या घरातला माणूस जरी उभा राहिला तरी माझं मत तुम्हाला असेल, कारण तुम्ही काम केलं आहे. आम्हाला तुमच्याकडे किती पैसे, तुमच्या चहाची अपेक्षा नाही, तुमच्या काय नाश्ता द्यावा जेवा कशाची अपेक्षा नाही, आम्हाला तुमचं काम आवडलेलं आहे, आम्ही तुमच्या कामाला मत देणार आहे. आणि लोकांच्या अशाच प्रतिक्रिया, काय काय महिला येतात. मी खादी ग्रामोद्योगचा संचालक आहे, विविध महामंडळाच्या माध्यमातून मी लोकांच्यासाठी असेल, महिलांच्यासाठी असेल, व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांच्या कामासाठी आमच्या मॅडमच्या सेस फंडातून ज्या वैयक्तिक लाभाच्या वस्तू असतात, घरघंटी असेल, शिलाई मशीन असेल, लोकांच्यापर्यंत पोचवायचं काम इमाने इतबारे ह्या 5 वर्षात केलेलं आहे. त्यामुळे लोकांचा भरभरून की हा उमेदवार आमच्यातला आहे, हा सर्वसामान्यातला उमेदवार आहे, ह्याला हक्काला हाताला धरून, हा पैसेवाला उमेदवार नाही, पैसेवाले उमेदवार आहे की तो परत भेटणार बी नाही कुठंच समोर. तर जाधव तुमच्या माझ्यात राहणारा उमेदवार आहे, जाधव साहेबांना आपण यावेळेस उभं करून चांगल्या मताने निवडून द्यायचं आहे, ही जनतेनं भादेगणातल्या ठरवलेलं आहे.
अगदी अगदी, म्हणजे जनतेतूनच तुमची उमेदवार आहे असं म्हणायला काय अडचण नाही तुम्ही म्हणल्याप्रमाणे. त्याचप्रमाणे माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता आपण ह्या निवडणुकीला सामोरे जात आहात. तुम्ही आता ज्याप्रमाणे सांगितलं की विविध महामंडळ असेल किंवा तुम्ही संचालक खादी ग्रामोद्योगचे, म्हणजे सर्वसामान्य लोकांना तुम्ही विविध विकास कामांचं कसं फायदा होईल याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा नेमका या गणामध्ये निवडणुकीला सामोरे जात असताना तुमचा नेमका विकासाचा अजेंडा काय असेल?
खऱ्या अर्थानं मी असं मानतो की जर आपल्या गणाचा असेल, समाजाचा असेल, विकास करायचा असेल तर शिक्षण, आरोग्य, रस्ते या विषयावरती आपण बारकाईनं काम केलं पाहिजे. आता माझ्या भादेगणात जिल्हा परिषदेच्या 23 शाळा आहेत, माध्यमिकच्या 5 शाळा आहेत आणि आश्रमशाळा 2 आहेत, एक प्राथमिक माध्यमिक एकत्रितच आहेत. त्याचबरोबर माझ्या गणात 4 उपकेंद्र आहेत, अंदोरी, मरेचीवाडी, पाडेगाव आणि भादे. या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून जी शिक्षणासाठी शिक्षण असेल, शिक्षक असेल, आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील, ते कसे चांगल्या पद्धतीनं काम करतात, लोकांना कशी सेवा देता येईल. मी माझी पत्नी सदस्य असतानासुद्धा त्या खंडाळा तालुका आरोग्य रुग्ण कल्याण समितीवरती सदस्य होत्या. आम्ही बारकाव्यानं लक्ष देतो, ते डॉक्टर येतो का नाही, त्या नर्स वेळेवर येतात का नाही, लोकांना औषधं मिळतात का नाही, त्यांच्यावर काय गरज पडते का नाही.
हा आम्ही स्वतः जातीनं बघत होतो. मी सुद्धा या येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये या विषयावरती बारकावीनं काम करणार की त्याच्यावर लक्ष ठेवून भादेगणातल्या जनतेला आरोग्यसेवा, शिक्षण गोरगरिबांच्या मुलांना कसं व्यवस्थित मिळेल. इंग्लिश मिडियमच्या शाळेत ज्याच्याकडे पैसे ते आपली मुलं घालतात, पण जिल्हा परिषदेच्या शाळा जर नीट राहिली नाही तर गोरगरिबांची मुलं शिकू शकणार नाही. त्यामुळं ह्या गणातल्या जेवढ्या शाळा असतील, जेवढ्या आरोग्य उपकेंद्र आहेत, आत्ता नवीनमध्ये माझ्या गावात भादेगणातल्या भाद्यातच एक रुग्णालय मंजूर, त्याचं आता काम चालू झालेलं आहे शासनाच्या वतीनं. त्या होण्यासाठी पण माझ्या मिसेसनी पंचायत समितीच्या सभागृहात विविध मिटिंगमध्ये ठराव मांडून आवाज उठवला आणि करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईसाठी असेल, ज्यावेळेस पाऊस झाला भरपूर त्यावेळेस पहिला आवाज उठवणाऱ्या शोभा जाधव होत्या, रेकॉर्डवर आहे, पेपरला सगळ्या चौकटीत बातम्या लागलेल्या आहेत. म्हणजे आम्ही जनतेनं जी जबाबदारी दिली त्या माझ्या पत्नीनं व्यवस्थित पार पाडलेली आणि त्यावरती भादेगणातली जनता समाधानी आहे. त्याचबरोबर भादेगणात येणारे रस्ते ते कसे चांगल्या पद्धतीनं करता येतील, भाद्यापासून ते पाडेगावपर्यंत, मग माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्यापर्यंत जरी जायचं म्हणलं तरी मी त्यासाठी जाणार आहे. आत्तापर्यंत मी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं सक्षम नेतृत्व, जे सर्वसामान्य माणूस पण तिथं माझ्यासारखा कार्यकर्ता जाऊ शकतो, मी घेऊन गेलो, त्यांच्याकडून कामं पण आणल्यात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मला आगामी काळात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली भागाचा विकास करायचा आहे आणि त्या दिशेनं जायचे. त्याचबरोबर इतर लोकांच्या सुखदुःखात असेल मी असतोच, पण मी निवडून आल्यानंतर जनतेला माझ्या घरी यायची गरज नाही. माझा फोन केला, मी 24 तास आठवड्यातल्या 7 दिवस त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहे. फोन करेल त्या गावात बाळासाहेब जाधव जाणार. बाळासाहेब जाधव गेल्या 5 वर्षात मिसेस सदस्य असून सुद्धा मी कधीच सदस्य असल्याचा आविर्भाव केला नाही. मी नेहमी जनतेत राहिलो आहे आणि इथून पुढंसुद्धा जनतेने माझ्या घरी यायची गरज नाही. बाळासाहेब जाधव जनतेच्या दारात जाणार, त्यांची जी काय कामं अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी पंचायत समितीच्या सभागृहात भादेगणाचा आवाज दणाणणार, एवढा मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगतो.
कोरोना काळामध्ये हा काळ असा होता की त्या काळामध्ये लोक रस्त्यावर येत नव्हती, अतिशय भयानक परिस्थिती होती. अशा काळामध्ये तुम्ही काय काम केलं?
खऱ्या अर्थानं कोरोनाचा काळ सर्वात दुर्दैवी काळ होता. तो आमच्या त्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आला.
खऱ्या अर्थानं आपल्याला लोकांनी अपक्ष असं भरभरून मतदान देऊन माझ्या पत्नीला निवडून दिलं होतं. त्या काळात त्या जनतेसाठी काम करणं माझी जबाबदारी होती. मी माझ्या काही सहकाऱ्यांच्या साथीनं खऱ्या अर्थानं मला फोन आला, जाधव साहेब हा माणूस पॉझिटिव्ह झाला आहे, त्याला बेड उपलब्ध करून देण्यासाठी, त्याला रेमडेसिवीरचं इंजेक्शन उपलब्ध करून देण्यासाठी मी रात्रीचा दिवस करायचो, लोकांच्यासाठी जायचो, पळायचो. त्याबरोबर काही त्या कालखंडात अशी परिस्थिती तयार झाल्यावर माझे काही सहकारी आहेत, त्यात पिंपरी गावचा माझा युवा सहकारी श्रीधर सोनवलकर असेल, वाघोशीचे गुलाब काका धायगुडे असतील, शेडगेवाडीचे सरपंच अभय ननावरे असतील, यांच्या साथीनं आम्ही काही ठिकाणी जीवनावश्यक वस्तूसुद्धा दिले. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, त्या काळात माझीसुद्धा परिस्थिती गरिबीची आहे. काय काय ठिकाणी मदत करायला माझ्याकडे पैसासुद्धा त्यावेळेस नव्हता. मी त्यावेळेस माझी पत्नी सौ शोभा हिच्या गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून 35,000 रुपये मिळवले. त्या काळात कामधंदा बंद होतं, सगळं कुठं जाता येत नव्हतं, काय नव्हतं, आणि त्यातून किराणा उपलब्ध करून लोकांना दिला, सॅनिटायझर दिलं. खऱ्या अर्थानं की आपल्याला कुणी म्हटलं नाही पाहिजे हा माणूस कमी पडला आहे. मी ते काम केलं. त्यानंतर ह्या फिरत असताना मी सुद्धा स्वतः पॉझिटिव्ह झालो, माझी पत्नी पॉझिटिव्ह झाली आणि माझ्या आईसुद्धा पॉझिटिव्ह झाली आणि दुर्दैवानं त्यात माझ्या आईचं निधन झालं. पण तरी पण एक जबाबदारी म्हणून मी माझा क्वारंटाईनचा कालावधी संपल्यानंतर परत एकदा जनतेच्या सेवेत दाखल झालो. लोकांना परत बेड उपलब्ध करून दे. माझी पत्नीसुद्धा सिरियस होती आणि त्या काळात आम्ही तिघं दवाखान्यात असताना माझी लहान मुलं दोन्ही घरी एकटीच असताना मला त्याचं वाईट वाटत असताना सुद्धा आपण जनतेसाठी काम केलं. आणि त्या काळात माझ्या भावाने माझ्या त्या मुलांची काळजी घेतली. पण दुर्दैवाने त्या घटनेत माझी आई गेली. तरी पण माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत की तुम्ही घेतलेलं काम अर्धवट सोडायचं नाही. क्वारंटाईनचा कालावधी झाल्यानंतर परत मी फील्डवर लोकांच्या मदतीसाठी तत्पर होतो.
नाही, खरं आहे. म्हणजे जाधव साहेब निवडणुकीवेळी निवडणूक राजकारण आणि इतर वेळी समाजकारण, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही लोकांची सेवा करत आहात, लोकांचे प्रश्न सोडवत आहात, समाजाशी एकरूप होऊन समाजाशी एक नाळ जोडलेली आहे, समाजाचं नातं जोडलेलं आहे आणि अशा पद्धतीने समाजात मध्ये काम करत असताना एक उठावदार कामगिरी तुम्ही त्या गणामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे, अजूनही करण्याची तुमची भविष्यामध्ये एक उमेद आहे. माझा पुढचा जाधव साहेब प्रश्न असा आहे की म्हणजे तुमच्या त्या ह्या सर्व आश्रुतूनच कळत आहे की तुम्ही लोकांसाठी काय करत आहात. माझा पुढचा जाधव साहेब प्रश्न असा आपल्याला आहे की 2017 साली अपक्ष निवडणूक आपण लढवली आणि ती जिंकलीसुद्धा, आणि नेमक्या आपल्या काय भावना आहेत याबाबत?
खऱ्या अर्थानं प्रथमतः त्यावेळेस ज्या नेतृत्वानं मला संधी दिली उभं राहायची, मामा असतील, त्यावेळेस माझ्या जोडीला जिल्हा परिषदला असणारे उमेदवार अशोकराव धायगुडे यांच्या मिसेस माझ्या भगिनी त्या पण उभ्या होत्या. दुर्दैवाने त्यावेळेस त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यांचीसुद्धा का अशोकराव धायगुडे पाटील त्यांचीसुद्धा मला त्यावेळेस मदत झाली. कालच्या इलेक्शनमध्ये त्या माणसावर सुद्धा का अन्याय केला त्यांच्यापेक्षा, त्यांना ज्यांना उमेदवारी माहिती तिथं बी त्यांना डावललं गेलं. पण मामा असत्याल, अशोकराव धायगुडे पाटील असत्याल, कैलासवासी शेडगेवाडीचे माझे नेते आनंदराव वाघमोडे दादा ज्यांनी खऱ्या अर्थानं पुढं होऊन माझं इलेक्शन कॅम्पेन केलं, सहकार्य केलं, ते असतील, विविध गावगावचे पदाधिकारी असतील ज्यांनी माझ्यासाठी काम केलं, जसं की माझे सभापती सुभाषराव तात्या, विजय धायगुडे, नाव घेण्यासारखी लोक आहेत. आणि हो, सांगायचं राहिलं, वाघोशी गावांनी 2017 साली माझ्या पत्नीला 90% मतदान गावातून दिलं. त्या गावाचं खऱ्या अर्थानं मी मरेपर्यंत ऋण फेडू शकत नाही. त्याचबरोबर गणातल्या इतरसुद्धा 11 गावांना, मी भादे वाठार आणि शेडगेवाडी गावचा सुपुत्र आहे. मी आत्ता जरी भादे गावात राहत असलो तरी माझे पणजोबा वाठार शेडगेवाडी गाव एकत्रित असताना त्या गावात राहत होते. मी मूळचा त्या वाठार शेडगेवाडी गावचा. नंतर आमच्या आजोबा इकडे आले, त्यांची पिढी भाद्यात राहिली. पण माझ्या मुलासारखं प्रेम वाघोशी गावाने केलं. 90% मतदान, विरोधक एवढं बलाढ्य असताना मतदानच नाही विरोधकांना, आणि मला निवडून दिलं. त्याचबरोबर राहिलेल्या इतर गावांनी सुद्धा मला मुलासारखं प्रेम केले. 8 गावांनी, त्यात पाडेगाव आलं, पिंपरे आलं, बाळूपाटलाची वाडी आली, बावकलवाडी आली, मरेची वाडी आली, त्यानंतर कराडवाडी आली, आंदोरी आली, दापकेघर आलं. ह्या गावांनी सुद्धा मला मुलासारखं प्रेम दिले. काहीच नव्हता बाळासाहेब जाधव, चिखलाचा गोळा होता, त्याला एक मूर्ती बनवायचं काम ह्या 12 गावातल्या जनतेनं केलेलं आहे. आणि बरीच नावं घेण्यासारखी आहेत. वाघोशीचे गोरखआप्पा असतील, परसुदादा, गावाची गावं आमच्या पाठीशी उभे राहिले अपक्ष उमेदवारांच्या. त्या सर्व कार्यकर्त्यांचं नेत्यांचं मी आज या ठिकाणी मनापासून आणि जनतेचं मनापासून त्यांचा आभारी आहे. पण आज या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मला खऱ्या अर्थानं एक सांगायचे की मी माझ्या कातड्याचं जोडं करून त्यांच्या पायात घातलं तरी मी त्यांचं ऋण फेडू शकत नाही. मी मरेपर्यंत त्यांच्या ऋणातच राहणार आहे. आणि बाळासाहेब जाधवाच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत भादे गणातल्या ज्या आम जनतेसाठी मी काम करणार आहे. मी सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता आहे, पण मला जनतेने खूप मोठं केलं आहे. मला कालपर्यंत जाणवत नव्हतं, पण खऱ्या अर्थानं मला आज त्याची जाणीव होती. जाणवत अशा अर्थानं नव्हतं की मी कधीच मला मोठा समजत नाही. मी कार्यकर्ताच आहे, मी जनतेचा सेवक आहे. आणि यावेळेस पण मी जनतेकडं त्यांचा आशीर्वाद मागायला निघालेलो आहे आणि जनता भादेगणातली मला आशीर्वाद देणार. येणाऱ्या 5 तारखेला माझ्या धनुष्यबाण चिन्हावरती त्या मशीनवरती भरभरून मतदान करून 7 तारखेच्या निकालात हा बाळासाहेब जाधव जनतेचा उमेदवार मोठ्या फरकानं निवडून येणार आहे, एवढंच मी आजच्या या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर मगाशी एक सांगता सांगता राहिलो, मला एक 3 गोष्टी आपण शिक्षण, आरोग्य, रस्ते या विषयावर बोललो, पण माझा दैवत खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि आमच्या तालुक्यातील सावित्री माता फुले ज्यांनी शिक्षणासाठी काम केलं, ह्या तिन्ही महान व्यक्तींचं खंडाळा पंचायत समितीसमोर पुतळा आणि स्मारक होण्यासाठी बाळासाहेब जाधव सभागृहात आवाज उठवणार. आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडात भले मला त्यासाठी काही करावं लागलं, कुठला मार्ग स्वीकारावा लागला, उपोषण, आंदोलन, तरी मी त्यासाठी करणार. आणि ह्या 3 महामानवांचं पुतळे पंचायत समितीसमोर करण्यासाठी बाळासाहेब जाधव कटिबद्ध, वचनबद्ध राहणार. त्याचबरोबर सर्वच समाजातील गोरगरीब लोकांच्यासाठी आणि काही विविध योजना करता येईल ह्यासाठी मी काम करणार.
आत्ताच आपल्याला पंचायत समितीच्या भादेगणातून जे आत्ता उमेदवार उभे आहेत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे बाळासाहेब जाधव, खऱ्या अर्थाने भादेगणाचा सर्वांगीण विकास कसा होईल, चौफेर विकास कसा होईल ही भूमिका घेऊन बाळासाहेब जाधव या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि या निवडणुकीला सामोरे जात आहेत. बाळासाहेब जाधव यांनी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला त्यांची भूमिका मांडली त्याबद्दल आणि त्याबद्दल वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.